जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज मी बनवणार आहे रसमलाईचा अर्धा किलोचा Cake. तर सर्वात पहिले मी कुकरला 10 मिनटं प्रीहीट करण्यासाठी ठेवलं. त्यानंतर Cake टिनला छान तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मैदा टाकून त्या टीनची मैद्याने डस्टिंग करून घ्यायची आहे. सगळीकडून टीनला डस्ट केल्यानंतर तो मैदा, एक्स्ट्रा मैदा चाळून घ्यायचा आहे. आता आपण केकचं बॅटर तयार करणार आहे. त्यासाठी मी व्हॅनिला फ्लेवरचं एक मोठा माप एवढं व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेलं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये ते टाकून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी ॲड करून त्या प्रीमिक्सला छान फेटून घ्यायचं आहे. आणि गाईज, पाणी हे तुम्ही थोडं थोडंच टाकायचं आहे, कारण की प्रीमिक्स हे वेगवेगळ्या कंपनीचे, वेगवेगळ्या ब्रँडचे असतात. सो काही प्रीमिक्सला कमी पाणी लागते तर काही प्रीमिक्सला जास्त पाणी लागते. त्याच्यामुळे एकदम जास्त पाणी टाकू नका, कारण की त्यामुळे केकचं बॅटर जे आहे ते एकदम पतलं होते. त्याच्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालायचे त्याच्यामध्ये. प्रीमिक्स छान फेटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचे आणि ज्या फ्लेवरचा तुम्ही Cake बनवत आहे त्या फ्लेवरचं इसेन्स टाकायचं. जसं की इथे मी रसमलाई फ्लेवरचा Cake बनवत आहे, त्याच्यामुळे मी रसमलाई इसेन्सचे 4 ते 5 ड्रॉप्स टाकलेले आहेत. त्यानंतर त्या सर्वांना एकदा छान व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बॅटर थिक वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन पाणी ॲड करू शकता. रिबीनसारखं फ्लिप जर पडत असतील बॅटरच्या तर इथे तुमचं बॅटर छान पद्धतीने फेटून झालेलं आहे. आता त्या बॅटरला तुम्हाला त्या डस्ट केलेल्या Cake टिनमध्ये ते बॅटर पोर करायचं आहे आणि सगळं बॅटर पोर केल्याच्यानंतर त्या Cake टिनला 2 ते 3 वेळा टॅप करा, जेणेकरून त्याच्यामध्ये असलेली एअर्स जी आहे ती रिमूव्ह होऊन जाईल. आणि ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे एअर रिमूव्ह करण्यासाठी. त्यानंतर Cake टिन तुम्हाला ते प्रीहीट करण्यासाठी जे कुकर ठेवलं होतं किंवा जे पण तुम्ही भांडं ठेवसाल त्याच्यामध्ये ते Cake टिन ठेवायचं आहे गॅसवर आणि त्याला 30 मिनटं तुम्हाला बेक करायचं आहे. 30 मिनटानंतर मी कुकरचं झाकण खोलून बघितलं तर तुम्ही बघू शकता जे टूथपिक आहे ते एकदम क्लीन निघलेली आहे. याचा अर्थ तुमचा Cake हा छान पद्धतीने बेक झालेला आहे.